नमस्कार, विशेषच्या या भागामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी प्रसाद काथे. कोकणामध्ये राजकीय धुमशान आकाराला येत आहे. रायगडचा पालकमंत्री कोण यावरून सुरू झालेला वाद आता अधिकच पेटलेला दिसतोय. राज्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घोषित होत आहेत, यासाठीची पूर्वतयारी प्रत्येक पक्ष करतोय आणि असं असताना रायगडामध्ये सुनील तटकरे विरुद्ध भारत गोगावले असा सामना रंगू लागलाय. तटकरे आणि गोगावले आमने सामने आले आहेत. ही लढाई एकीकडे महायुतीतल्या दोन नेत्यांमधली दिसतीये, प्रत्यक्षात मात्र ही लढाई राजकीय महत्वाकांक्षेची, वर्चस्वाची आणि अहंकाराची आहे हे रायगडकर ओळखून आहेत. भारतानं तुर्कीसोबत पंगा घेतलाय, पण रायगडात मात्र टर्किश टॉवेल चर्चेचा विषय ठरतोय. या निमित्तानं आम्ही आपल्याला दोन दृश्य दाखवतोय. पहिल्या दृश्यामध्ये टर्किश टॉवेल खांद्यावर टाकून बाजूला बगलेत धरून वावरणारे सुनील तटकरे आपल्याला दिसतायत, तर दुसऱ्या बाजूला त्याच पांढऱ्या नॅपकिनला हातामध्ये घेत हवेत उंचवणारे भरत गोगावले दिसतायत. आता भरत गोगावलेंना भरत शेठ गोगावले असं रायगडात म्हटलं जातं आणि चोवीस तास तीनशे पासष्ट दिवस त्यांचा हा पांढरा नॅपकिन त्यांच्या सोबत असतो. ही जणू काही त्यांची ओळख आहे. आणि म्हणूनच जेव्हा जेव्हा गोगावलेंनी तटकरेंना आव्हान द्यायचा प्रयत्न केला तेव्हा एका विशिष्ट टप्प्यावर तटकरेंनी त्याच पांढरा नॅपकिनला खांद्यावर टाकून भरत गोगावले यांची प्रतिमा ही काही प्रमाणामध्ये विनोदी ठरवण्याचा प्रयत्न केला. या माध्यमातून तटकरेंना भरत गोगावलेंसारखा चार वेळा आमदार झालेला व्यक्ती हा राज्यात विकासाच्या बाबत गंभीर नाही हे सुचवायचं होतं. आता दुसऱ्या बाजूला भरत शेठ गोगावले आहेत. हे भरत गोगावले सुद्धा अंगावर आलं तर शिंगावर घेण्याच्या मोडमधले आहेत. म्हणजेच कुणी जर त्यांना आव्हान दिलं तर भरत गोगावले त्यावर अधिक वेगानं तुटून पडताना दिसतात. आणि म्हणूनच रायगडात आपलं शक्ती प्रदर्शन करायच्यासाठी भरत गोगावलेंनी बोलावलेल्या सभेत अनेकांना हे पांढरे नॅपकिन वाटले आणि पांढरे नॅपकिन वापरणारा आमदार म्हणून खजील होण्याचं कारण नाही असं जणू काही तटकरेंना सांगायचा प्रयत्न केला.
आणि हाच पांढरा नॅपकिनचा विषय आता रायगडामध्ये बऱ्यापैकी लक्षवेधी ठरतोय. नॅपकिनच्या आडून तटकरेंनी गोगावले यांची खोडी काढली आणि गोगावलेंनी त्याला प्रत्युत्तर दिलंय. विशेष म्हणजे या जोडीला आता चक्क भाजपा नेते सुद्धा उतरले. महायुतीतला वाद मोठा पक्ष म्हणून थांबवायच्या ऐवजी भाजपानं रायगडामध्ये गोगावलेंच्या पाठीशी उभं राहणं पसंत केलंय.
खरं म्हणजे मला वाटलं आलो तेव्हा वाढदिवसाची सभा असेल, परंतु आल्यावर बघितलं आणि जी तयारी होती त्यावरून ही नॅपकिन सभा आहे हे माझं मत त्या ठिकाणी झालं होतं. आणि नॅपकिन किती महत्वाचं आहे बघा, मगाचपासून मला घाम येतोय, माझ्या हातात नॅपकिन नसता तर त्या ठिकाणी अवघड होऊन राहिलेलं असतं. आणि रायगडच्या मातीचा एक स्वभाव आहे की एक तर कोणाच्या वाट्याला जायचं नाही आणि वाट्याला गेल्याने अंगावर आलं तर शिंगावर घेण्याचा मंत्र याच मातीतला छत्रपती शिवाजी महाराजांनी या ठिकाणी दिलेला आहे. त्याचं प्रत्यंतर या सभेमध्ये येताना दिसतंय.
आता वाद रायगडामधला आहे तो तटकरे आणि गोगावले यांच्यातला. त्यात भाजपानं उडी का घ्यावी हा प्रश्न उपस्थित राहतो. भाजपा गोगावलेंच्या पाठीशी असल्याचं वक्तव्य दरेकर करतायत आणि या निमित्तानं भाजपानं किमान रायगडात तरी राष्ट्रवादीला आव्हान दिलंय, राष्ट्रवादीशी थेट पंगा घेतलाय.
महायुतीचा झेंडा पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेवर फडकणार आहे. मला वाटतं राष्ट्रवादी सहित विकास आपला झेंडा फडकणार आहे असा मी अर्थ त्यामागे समजतो. परंतु राष्ट्रवादी नसलं तरी भारतीय जनता पार्टी भरत शेठ आणि शिवसेनेच्या सोबत या रायगड जिल्ह्यामध्ये निश्चितपणे असेल हा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो. भरत शेठ यांना उदंड अशा प्रकारचं आयुष्य मिळो, मंत्री तर ते झाले, आता एकच इच्छा त्यांची बाकी आहे, तुमच्या सगळ्यांची इच्छा बाकी आहे, त्यासाठी सुद्धा वाढदिवसानिमित्त त्यांना मनापासून या ठिकाणी शुभेच्छा देतो.
भरत गोगावले खूप दिवसांपासून मंत्री होण्याच्यासाठी तरसत होते. मंत्री झाल्याच्या नंतर आता ते पालकमंत्री होण्यासाठी तरसतायत असं सर्वसामान्यपणे रायगडात बोललं जातं. रायगडच्या या नॅपकिन वादामध्ये भाजपा का उतरली आहे हे सुद्धा आपल्याला लक्षात घ्यायला पाहिजे. भारतीय जनता पार्टीला रायगड जिल्ह्यामध्ये काहीही करून सर्व बाजूंनी पाय रोवायचे.
रायगडातली त्यांची ही शक्ती त्यांना कोकणात उपयोगी पडणार आहे. रायगडातला शेकाप संपल्यानं तिथे राजकीय पोकळी निर्माण झाली आहे आणि यात भाजपाला आता तिसऱ्या क्रमांकाचं स्थान निश्चितपणे साध्य करायचं आहे. शिवसेनेच्या मदतीनं भाजपा रायगड इथे आपलं स्थान नक्की करू पाहतोय. उत्तर रायगडमध्ये आत्ता भाजपाचे चार आमदार आहेत, एक खासदार आहे. पण याच भारतीय जनता पार्टीचं दक्षिण रायगडमध्ये स्थान नाही. त्यांना दक्षिण रायगडमध्ये सुद्धा आपलं स्थान निर्माण करायचं आहे. कोकणात वर्चस्व हवं असेल तर रायगडात सुद्धा संपूर्णपणे वर्चस्व हवं ही भाजपाची नीती आहे. त्यासाठी ते तटकरेंना रोखायलाही मागे पुढे पाहणार नाहीत. रायगडमध्ये शिवसेना आणि राष्ट्रवादी यांच्यातले मतभेद समोर आले आहेत. अर्थात हे मतभेद कधी लपून राहिले होते का असाही प्रश्न येतोच. आमदार महेंद्र दळवी यांनी तर या निमित्तानं तटकरेंना धारेवर धरण्याचा प्रयत्न केला आहे.
आपले नेते आदरणीय शिंदे साहेबांचा आदेश, तुम्ही काही करा पण ती सीट आली पाहिजे. आम्ही सगळ्यांनी तन मन धनाने त्यांचं प्रामाणिक काम केलं, पण निवडून गेल्यानंतर खऱ्या अर्थाने दाखवायची ती जात त्यांनी निश्चित दाखवली. येणारी जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका या खऱ्या अर्थाने महायुतीमध्ये आपण लढणार, युतीमध्ये लढणार. कुठेही या महाभागाचा लवलेश नसला पाहिजे, ही नक्की भूमिका आपण घेणार.
महेंद्र दळवींची ही भूमिका एका बाजूला असताना दुसऱ्या बाजूला सुद्धा भरत गोगावलेंचे समर्थक एक पाऊल पुढे टाकताना थेट भूमिका घेतानाच दिसत आहेत आणि त्याच्यासाठी त्यांनी सुनील तटकरेंवर यापूर्वी झालेल्या सिंचन घोटाळ्यांच्या आरोपांची आठवण करून दिली आहे.
रायगडच्या जनतेच्या प्रत्येक घरात, प्रत्येक हृदयामध्ये भरत शेठचं नाव कोरलं गेलेलं आहे. तुमचं नाव कशाने कोरलं गेलंय? तर बरबाद केला भ्रष्टाचारी म्हणून सुनील तटकरेचं नाव कोरलं गेलेलं आहे. जाहीरपणे मी या ठिकाणी सांगतोय, सुनील तटकरेंनी आमच्या समोर बसावं, त्यांनी केलेले भ्रष्टाचार मी समोर उभे करतो, मग त्यांनी सांगावं आजही सरकार जरी आमचं असेल तर सिंचन घोटाळ्याची फाईल आजही बंद झालेली नाही. एक रुपये घरात ठेवून जेवढे पैसे होते तेवढे त्या ठिकाणी त्या निवडणुकीमध्ये जे असेल ते काही मदत करता येईल ते छोट्या मोठ्या गोरगरिबांना मदत केली, परंतु आपल्या Congress च्या याच्यामध्ये मतदान या सुनील तटकरेला पाडून घेतलं. पण सुनील तटकरेंनी काय केलं?
तो मिमिक्री करायला आला आमच्यावरती. मी त्या दिवशी मिमिक्री भरत शेठ मी माझ्या घरी होतो, मी पाहिली, बोलो बाबा तुझे दिवस भरत आले जातात. तू ज्या अर्थी मिमिक्री करायला लागला भरत शेठची, त्या दिवशी तुझी उलटी गिनती सुरू झालेली आहे. भरत शेठ गोगावले हे आमचे नेते आहेत. या गोष्टीचा सार्थ अभिमान आम्हा सगळ्यांना आहे. मी मगाशी सुरुवात करताना सांगितलं की भरत शेठ हा जिंदादिल व्यक्तिमत्व आहे. हे हिंदीमध्ये छान अशी कहावत आहे, जिंदगी जिंदा दिली का नाम है, जिंदगी जिंदा दिली का नाम है. तटकरे जैसा मुर्दा दिल क्या खाक दिया करता है.
गोगावले आणि तटकरे यांच्यातला संघर्ष तसा जुनाच आहे. आत्ताच्या टप्प्यावर निवडून येण्याच्यासाठी शिवसेनेची मदत घ्यायची आणि निवडून आल्यानंतर मात्र शिवसैनिकांचं खच्चीकरण करायचं असा आरोप तटकरेंवर लागतोय. मात्र या संघर्षाच्या जुन्यापासून आत्तापर्यंतच्या प्रवासाचा एक आढावा आपण पटकन घेऊया. सुनील तटकरे राजकारणात आले ते ए आर अंतुले यांच्यामुळे. ए आर अंतुले हे महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री राहिले आहेत, पण नंतर सुनील तटकरेंनी अंतुलेंना सोडलं आणि ते शरद पवारांच्या सोबत गेले. म्हणूनच चिडलेल्या अंतुलेंनी तटकरेंना टकमक टोक दाखवा एवढं मोठं विधान केलं होतं. पुढं कालांतरानं तटकरेंना रायगडात विरोधक नकोसेच झाले. हा राजकीय निरीक्षकांचा निष्कर्ष आहे. गोगावले चार वेळा आमदार असल्यानं ते आता तटकरेंना डोईजड होण्याची शक्यता आहे, कारण आता गोगावले सत्तेत आहेत. तटकरे यांच्याकडून गोगावलेंच्या विरोधामध्ये स्नेहल जगताप यांना पाठबळ दिलं जात आहे. गोगावले मराठा समाजाचे आहेत तर तटकरे हे गवळी समाजाचे आहेत. तटकरेंच्या गवळी समाजाचं अत्यल्प मतदान असूनही तटकरे मात्र कायम सत्तेत असतात, हे त्यांचं यशस्वी समीकरण. गोगावले यांच्याकडे मराठा समाजाचं बळ असूनही त्यांच्या वाटेला आत्ता संघर्ष आलाय. गोगावले पालकमंत्री झाले तर आपली मुलगी अदिती तटकरे हिला ते आव्हान ठरतील हे सुनील तटकरे पुरेपूर ओळखून आहेत. आता भाजपा आणि शिवसेनेचं गोगावले यांना पाठबळ मिळतंय, तर दुसऱ्या बाजूला कुटुंब केंद्रित राजकारण केल्याचा ठपका तटकरेंवर ठेवण्यात आलाय.
या सर्व स्थितीत सुनील तटकरेंच्या बचावासाठी त्यांचा पक्ष मात्र ठामपणे उभा आहे.
त्या रुमालाचा उल्लेख आपण केलात, त्या रुमालाने आपला चेहरा लपवून आपल्याला पुढचं आयुष्य जगायला लागणार नाही ना, ही रायगडची जनता तुमच्यावर वेळ आणेल. कायम प्रांताध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्यावर खालच्या पातळीची टीका करणारे शिवसेनेचे मंत्री असतील, दोन्ही आमदार असतील, हे महायुतीमध्ये मुघलांप्रमाणे कायम आक्रमण करत असतात. आणि महेंद्र थोरवेंचं तर मला खास करून आश्चर्य वाटतं की मी बाळासाहेबांचा शिवसैनिक आहे, मला त्यांना आठवण करून द्यायची की दोन हजार एकोणीस मध्ये तर शिवसेनेमध्ये त्यांचा प्रवेश झाला. बाळासाहेबांचे संस्कार नाहीत, पण तुमचे डान्सबारचे संस्कार टेबलवर नाचताना अखंड भारताने गुवाहाटी इथे बघितलेले आहेत. त्यामुळे महेंद्र दळवी, महेंद्र थोरवे आपल्या अवकाधीत राहा आणि पुन्हा प्रांताध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्या नादाला लागू नका.
विशेषतः या भागामध्ये तुर्तास इतकंच. आपण पाहत रहा फक्त Jai Maharashtra.